हा, तर आपण काल वजन शिकलो, थोड्या वेळापूर्वी आपण अंतर पण शिकलो. आता आपल्याला वेळ पाहायची आहे. वेळ वेळ पण आपण शिकलो, पण वेळेमधल्या काही गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. जसं की ही घड्याळ आहे, ही काय घड्याळ थोडी आहे, हे वर्तुळ आहे.
घड्याळ. नाही.
ही घड्याळ कधी होईल? जर याच्यामध्ये आकडे मांडल्यानं, आणखी काटे टाकल्यानं. आणि कोणते काटे? फिरायचे. त्या काट्याला नाव काय? काट्याला नाव काय? एका एकाने सांगायचं, तास काटा, मिनिट काटा, सेकंद काटा. मग जेव्हा हे मांडलं आपण तेव्हा ही घड्याळ होईल. मग मी काय करतो, आधी याच्यामध्ये आकडे टाकून घेतोय की नाही. आकडे टाकताना आधी हे बारा, सहा, तीन
सात, तीन, नऊ,
आणि याच्या पुढे पण एक टिंब, म्हणजे त्याचं स्थान कोणतं आहे नेमकं कळते आपल्याला. म्हणजे घड्याळाचा काटा गेल्यावर इथं मग एक, हे दोन, चार, पाच.
दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, दहा, अकरा.
ओके, आता याच्या पुढे एक टिंब देऊन टाकू यांना पण. झालं बारा. आता मी काय करतो, याच्या इथं एक काटा देतो. आता तुम्ही काटा ओळखायचा कोणता आहे ते. हा,
मिनिट काटा.
चुकलं, एवढा मोठा असतं का मिनिट काटा? मिनिट काटाच होता ना रे, असं काऊन कन्फ्युज व्हायले? <laughs> कोणता काटा होता?
मिनिट.
हा, सेकंद काटा बारीक असते, सेकंद काटा एकदम बारीक असते. आता हे आपण तुम्हाला टाइम आता पण सांगितलं मी की दोन अंकामध्ये पाचचा फरक असते. दोन अंकामध्ये कितीचा फरक असते? पाच. मग आपण अगोदर काय पाहायचं, पहिली गोष्ट काय पाहायची की जो तास काटा आहे तो नेमका कोणत्या आकड्यावर आहे, तो नेमका कोणत्या आकड्यावर आहे. आता मला तास काटा धड दोन वेळा दिसून झाला, धड तीन वेळा दिसून झाला, म्हणजे पण एवढं फिक्स आहे की त्यानं दोनला पार केलं, पण तीनला अजून पार केलं का?
हो. नाही.
म्हणजे दोन तर फिक्सच वाजले, दोन तर फिक्सच वाजले, म्हणजे दोन वाजून.
हो. पस्तीस मिनिटं.
आता दुसरा नियम सांगितला, गडबड करू नको सौरभ. दुसरा नियम काय सांगितला की तो काटा, मिनिट काटा नेमक्या कोणत्या आकड्यावर आहे आधी शोधायचं. आता मला तो सात वर दिसायला, मग सात वर आहे का कसं पाहायचं? याचं जे टोक आहे ते एक आपल्या दृष्टीनं आथरायचं असं की आलं का बाबा बरोबर त्या टिंबावर, त्या टिंबावर आलं का ते जरासं पुढे गेलं.
नाही. छत्तीस.
हा, का तुम्हाला काय सांगितलं मी, याच्यामध्ये पाचचा फरक असते.
म्हणजे एक इथं दोन तीन चार पाच असा फरक होणार. त्याच्यात अर्ध पडलं म्हणजे आपण त्याला एक मिनिट आगाव म्हणू शकतो. म्हणजे दोन वाजून छत्तीस मिनिटं झाले. छत्तीस मिनिटं कसे? सात साता पाचा पस्तीस, पस्तीस आणि एक छत्तीस. तुम्हाला वेळ काढणं याच्यावरून कळलं. लिहितो मी इथं दोन वाजून छत्तीस मिनिट, हे तुम्हाला कळलं.
हो सर.
पुढची गोष्ट काय माहित आहे का? पुढची गोष्ट आहे की वेळेमध्ये काही त्या वजनासारख्या गोष्टी येतात, पाव, अर्धा, पाऊन, सव्वा, दीड, अडीच असे. मग ते कसे कळायचे? बरेच जण काय म्हणते, तू घरी लवकर ये, किती वाजता येऊ? ते म्हणते दहा वाजता ये. ते म्हणते मी दहा वाजता येण्याचा प्रयत्न करतो, पण दहा वाजता जरी नाही आलो तर मी काय करतो, सव्वा दहा पर्यंत येतो म्हणते ती. ते काय म्हणते, ते काय म्हणते सव्वा दहा पर्यंत येतो म्हणते मी.
सव्वा दहा वाजून
एखाद्याला आपण काय म्हणतो, अरे तू काय कर, बारा वाजेपर्यंत येण्याचा नाही, सव्वा दहा म्हणजे पुढेच गेले की रे ते, आणखी अंतर गेलं पुढे त्याचं. हा, एखाद्याला म्हणलं बाबा बारा वाजता ये, तर तो काय म्हणतो बारा वाजता नाही, मी पावणे बारालाच येतो, म्हणजे पंधरा मिनिटं आधी येतो. मग ते सव्वा, पावणे, पाव, दीड, अडीच हे आपल्याला पाहायचं. तुम्हाला दीड माहित आहे? दीड म्हणजे काय?
एक वाजून तीस मिनिटं.
म्हणजे एक आणि दुसरा अर्धा तास. दीड म्हणजे काय? एक आणि अर्धा तास. अडीच म्हणजे काय?
दोन वाजून तीस मिनिटं.
हा, म्हणजे कळलं तुम्हाला की दीड, दीड म्हणजे दीड वाजले, दीड वाजले म्हणतो ना आपण, दीड वाजले म्हणजे एक वाजून तीस मिनिटे झाली. जेव्हा म्हणतो आपण अडीच वाजले, अडीच वाजले तेव्हा काय झालं? दोन वाजून तीस मिनिटे झाली. साडेतीन वाजले म्हणजे साडे, आणखी एक साडे एक भाग आहे, साडे म्हणजे अर्धा.
तीन
आता सगळे साडेच आहेत, साडेतीन, साडेचार, साडेपाच, साडेसहा.
साडेसात, साडेसात, साडे
हम्म आता साडेतीन, साडेतीन घेऊन या आपण, आपण काय घेऊ साडेसात.
साडेसात, सात वाजून तीस मिनिटं.
मग साडेसात म्हणजे किती रे? सात वाजून
तीस मिनिटं.
तीस मिनिट. हे झालं साडेच. आता आपण पाहूया त्या गेल्या कालचा पाऊन, सृष्टी कालचा पाऊन, पाऊन किलो म्हणजे किती ग्राम सांगा बरं आता.
पाऊण किलो म्हणजे अडीचशे, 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 दीडशे, अडीचशे, सातशे, सातशे.
हा हा सातशे पन्नास ना, अडीचशे कसं? अडीचशे म्हणजे पाव किलो. पाव म्हणजे एक किलोचा चौथा भाग, एक किलोचा चौथा भाग, आणि एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम, एक हजार ग्रॅमचा चौथा भाग अडीचशे, आणि पाऊन म्हणजे साडेसातशे. बरं, हे झालं ग्राम मध्ये. पाऊन म्हणजे नेमकं कमी किलोला की जास्त?
कमी.
कमी. हा, किती कमी?
किती कमी?
किलोला पाव कमी आहे की नाही? म्हणजे चार पावामधला एक पाव कमी, म्हणजे पाऊन म्हणजे तीन पाव. पाऊन म्हणजे मग पाऊन जर वाजले, पाऊन जर मी म्हणलो वाजले, मग आपल्याला एक माहित पाहिजे वाजण्याचा एक माहित पाहिजे.
तीन पाव.
आणि वाजण्याचा एक म्हणजे वाजण्याचा एक म्हणजे एक तास. एक म्हणजे किती? एक तास. जसं किलो मध्ये सृष्टी एक हजार ग्रॅम आहे, किलो मध्ये काय आहे? एक हजार ग्रॅम आहे. तसं पॉज कर सृष्टी, स्टार्ट. हा, जरा इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे, ध्यान द्या. जसं पाऊन म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम, हे सातशे पन्नास ग्रॅम आपण का ठरवलं? कारण किलो म्हणजे एक हजार ग्रॅम, किलो म्हणजे एक हजार ग्रॅम. आणि या एक हजार ग्रॅम मध्ये दोनशे पन्नासचा एक पाव, दोनशे पन्नासचा दुसरा पाव, दोनशे पन्नासचा तिसरा पाव आणि दोनशे पन्नासचा चौथा पाव होते. आणि याची बेरीज केली तर एक हजार ग्रॅम येते. म्हणजे चार पाव आहेत अडीचशे अडीचशेची. मग पाऊन वाजला, पाऊन वाजला म्हणजे आपल्याला जे तास आहे एक, तो नेमका किती मिनिटांचा आहे हे काढावं लागेल. मग एक तास म्हणजे किती मिनिटं?
एक तास साठ मिनिटं.
साठ मिनिटं. एक तास म्हणजे किती मिनिटं? मग या साठ मिनिटाचे चार भाग करायचे. किती भाग करायचे? मग सोपं आहे, साठ भागिले चार, साठ भागिले चार, चार एक चार, सहा मधून चार गेले दोन उरले, हे शून्य खाली घेतला, चार पंचे वीस, भागाकार किती आला रे? पंधरा. म्हणजे साठ मधला चार भागातला एक भाग पंधरा आहे, दुसरा भाग पंधरा आहे, तिसरा भाग पंधरा आहे, चौथा भाग पंधरा आहे. बघा, एक भाग पंधरा, दुसरा भाग पंधरा, तिसरा भाग पंधरा, चौथा भाग पंधरा, याची जर बेरीज केली तर साठ येते. साठ मिनिटामध्ये चार पाव आहेत आणि एक पाव आहे पंधरा मिनिटाचा. आणि कोणता पाव ते? इथून इथपर्यंत एक पाव, इथून इथपर्यंत दोन पाव, इथून इथपर्यंत तीन पाव आणि इथून इथपर्यंत चार पाव. आणि त्याला मरा इंग्रजीत काय म्हणतात त्या पावला? क्वार्टर. त्या पावला काय म्हणतात? क्वार्टर. म्हणजे हे एक क्वार्टर, हे दोन क्वार्टर, हे तीन क्वार्टर, हे चार क्वार्टर. मग तुम्ही म्हणले की नाही पाऊन, पाऊन म्हणजे मग किती किती पाव? तीन पाव. पाऊन म्हणजे किती पाव? तीन पाव. म्हणजे घड्याळाचा काटा इथपर्यंत आला, नंतर इथपर्यंत आला आणि नंतर इथपर्यंत आला, मिनिट काटा बरं, म्हणजे ते पाऊन झाले. मग पाऊन नुसतं पाऊन म्हणलं की पावणे एक, पावणे एक म्हणजे काय? म्हणजे एक वाजायला पंधरा मिनिटं बाकी आहेत. याच्यात पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, एक वाजायला पंधरा मिनिटं बाकी आहेत. म्हणजे किती वाजून किती मिनिटं झाले?
बारा वाजून पंधरा नाही, पंचेचाळीस.
हा, कारण एकच्या आधी बारा वाजले असतील ना, मग बारा वाजून पंचेचाळीस मिनिटं झाले त्याला म्हणायचं पाऊन वाजला. कोणी पावणे एक म्हणते, कोणी पाऊन म्हणते, दोन्ही दोन्ही बरोबर आहे. जर एखादा माणूस म्हणला, काय म्हणला की सव्वा एक वाजला, सव्वा एक वाजला, हा मग सव्वा म्हणजे काय?
एक वाजून पंधरा मिनिटं.
सव्वा म्हणजे सव्वा म्हणजे एकाच्या वर पाव, सव्वा म्हणजे एकाच्या वर पाव. साडे म्हणजे
साडे म्हणजे तीस.
साडे म्हणजे तीस, म्हणजे अर्धा. एकाच्या वर अर्धा घ्या, दोनच्या वर अर्धा घ्या, तीनच्या वर अर्धा घ्या, कितीच्या वर अर्धा घ्या, साडे म्हणजे अर्धा. मग सव्वा एक वाजला म्हणजे एक वाजून किती मिनिटं झाले?
तीस पंधरा.
पंधरा रे, पंधरा. एक वाजून पंधरा मिनिटं. जर एखादा गडी म्हणला की सव्वा तीन वाजले,
तीन वाजून पंधरा मिनिटं.
हा, आणि जर कोणी म्हणलं पावणे चार वाजले,
चार वाजून तीन वाजून
हा पावणे चार वाजले म्हणजे चार वाजले नाही, हा पावणे चार वाजले म्हणजे चारला वाजायला पाव बाकी आहे, पाव बाकी आहे म्हणजे पंधरा मिनिटं बाकी आहेत.
तीन वाजून पंचेचाळीस
मग पावणे चार, पावणे चार वाजले, पावणे चार वाजले म्हणजे तीन वाजून,
पंचेचाळीस मिनिटं.
आणि मी जर म्हणलो पावणे आठ वाजले,
पावणे आठ सात वाजून पंचेचाळीस मिनिटं.
हा सात वाजून
पंचेचाळीस मिनिटं.
सात वाजून पंचेचाळीस मिनिट. आता याच्या व्यतिरिक्त टायमामध्ये अशी काय दुसरी गोष्ट नाही. मेन मेन गोष्टी तुम्हाला सांगितल्या. पहिली गोष्ट आपल्या टाइम ओळखता आला पाहिजे, पुन्हा रिपीट करायला मी. पहिली गोष्ट आपल्या टाइम मोजता आला पाहिजे. टाइम मोजायचा कसा? आधी तास काटा पाहायचा, तो फिक्स कोणत्या काट्यावर आहे. फिक्स जर वाजले सांगायचे असतील तर तो दोन वर आहे तर दोन वाजले, पण याच्यानुसारच वाजले नाही, तो दोन वर असला म्हणजे हा काटा बारावर पाहिजे, मिनिट काटा, तरच दोन वाजले. दोनचे आपल्याला दिसते बरं कधी कधी दोन वर करेक्ट दिसते आपल्याला, पण हा मिनिट काटा बारावर नसते, जरासा इकडे असते, म्हणजे दोन वाजून एक मिनिट झाला, दोन मिनिटं झाले. जर हा मिनिट काटा या पाचच्या आणि सहाच्या मध्ये आहे, याचा अर्थ फिक्स किती वाजले?
साडेपाच.
म्हणजे पाच तर फिक्सच वाजले ना, त्याच्यावर काहीतरी मिनिटं झाले. मग पाच वाजून मग हा काटा जर नऊ नऊ वर असेल तर नऊ पाचा पंचेचाळीस, पाच वाजून पंचेचाळीस मिनिटं. हा काटा जर दहा वर असेल तर दहा पाचा पन्नास. हा काटा अकरा असेल तर अकरा पाचा पंचावन्न, अकराच्या जरासा पुढे गेला तर छप्पन, आणखी पुढे गेला तर सत्तावन्न, असं करते. पण तास काटा पाहावा लागेल, तास काटा नेमका कोणत्या आकड्याला पार केला ते वाजले. हे झालं टाइम ओळखण्याची गोष्ट. दुसरी टायमामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. दीड वाजले, अडीच वाजले. दीड अडीच म्हणजे एक आणि अर्धा म्हणजे एक वाजून तीस मिनिटं, अडीच म्हणजे दोन आणि अर्धा म्हणजे दोन वाजून तीस मिनिटं. मग सगळे साडे आहेत, साडे साडेतीन, साडेचार, साडेपाच, धनश्री, साडेसहा, साडेसात, साडेआठ म्हणजे आठ वाजून तीस मिनिटं, साडेनऊ म्हणजे नऊ वाजून तीस मिनिटं. त्याच्यानंतर आहे पाऊन. पाऊन म्हणजे आपण भाग पाडले साठ मिनिटाचे चार, पंधरा पंधराचे. पाऊन म्हणजे चार पावामधले तीन पाव, चार पावामधले तीन पाव आणि चार पावामधले तीन पाव म्हणजे पंचेचाळीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पाऊन म्हणजे पंचेचाळीस. मग म्हणलं पावणे चार म्हणजे चार वाजले नाही, चारला पाव बाकी आहे, म्हणजे तीन वाजले फिक्स आणि तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं. पंचेचाळीस मिनिटं का? कारण साठ ला पंधरा मिनिटं बाकी आहेत. काय नाही, तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं. त्याच्यानंतर आहे सव्वा एक. सव्वा एक म्हणजे सव्वा म्हणजे पाव, सव्वा म्हणजे पाव, मग सव्वा एक म्हणजे एक वाजून पंधरा मिनिटं. सव्वा तीन म्हणजे प्रतीक्षा.
तीन वाजून पंधरा.
हा, आणि याच्यानंतर दुसरं काय आहे का याच्यापैकी? नाही. बस या एवढ्या गोष्टी आपल्या घड्याळामध्ये आहेत. त्याच्यामध्ये मेन पाऊन ध्यानात ठेवा, सव्वा, दीड, अडीच, नंतर साडे गोष्ट. साडे म्हणजे अर्धा आणि अर्धा म्हणजे साठच्या अर्धा, साठच्या अर्धा म्हणजे तीस मिनिटं. तर घड्याळ हे अशी आहे, हे नंतर तुम्ही लिहून घ्या. कट कर.